नाही तर मग ते कपाटाचं घेऊन टाका मग.
जालना जिल्ह्यातील बदनापूरमध्ये भरदिवसा धारदार शस्त्राने बाप-लेकाची हत्या करण्यात आली आहे.
हा घ्या तिथं ते समोर उघडच आहे ना, माझ्याकडे लावलेलं नाही ना.
बदनापूर येथील शंकरनगर येथील अशोक अंबिल ढगे व यश ढगे या बापलेकांची राहत्या घरी धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली आहे. प्राथमिक माहिती अशी आहे की पैशाच्या वादातून हा प्रकार घडलेला आहे. संशयित आरोपी म्हणून विष्णू ढगे याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मयत अशोक अंबिल ढगेचा सख्खा भाऊ आहे. घटना दुपारी एक वाजेच्या दरम्यान घडली असून बदनापूर पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतले आहे. त्याच्यावर जालन्याच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत.